कुणबी प्रमाणपत्र कसं काढणार? खूप सोपे, जाणून घ्या प्रोसेस. मराठा समाजाचं आरक्षणाचं स्वप्न मोठ्या लढ्यानंतर आता पूर्ण झालंय. तुम्हालाही कुणबी जात प्रमाणपत्र काढायचं आहे का? तर ही बातमी तुमच्यासाठी महत्वाची आहे. येथे आपण कुणबी प्रमाणपत्र कसं काढायचंय याविषयी सविस्तर माहिती पाहूयात. राज्य सरकारने कुणबी जात प्रमाणपत्र देण्याचा निर्णय घेतला आहे आणि प्रक्रिया देखील सुरू झाली आहे. सर्वात सुरुवातीला तुम्ही आपलेसरकार.mahaonline.gov.in या संकेतस्थळावर ऑनलाईन अर्ज सादर करावा लागेल. त्यानंतर अर्जातील तपशील व्यवस्थित भरा आणि त्याची प्रिंट काढून जवळच्या तहसील कार्यालयात जमा करा. हे जमा करत असताना या अर्जासोबत आधार कार्ड, मतदार ओळखपत्र अथवा रहिवासी प्रमाणपत्र, खासरा जमिनीशी संबंधित जुने रेकॉर्ड, 7/12, 8अ उतारा, कुणबी असल्याबाबतचा जुना सरकारी दाखला, वंशावळ अथवा कुटुंबातील आजोबा, पणजोबा, खापर पणजोबा यांची नोंद दर्शविणारा दस्तऐवज, कुणबी नोंद असल्याचा शाळा सोडल्याचा दाखला, घरातील कुटुंब प्रमुखाचे असलेले जुने जात प्रमाणपत्र आदी कागदपत्रे या अर्जासोबत जोडावे. मंडळी, अर्ज आणि संबंधित कागदपत्र दिल्यानंतर या अर्जाची प्राथमिक चौकशी तहसील कार्यालयातून होईल. माहितीची पडताळणी झाल्यानंतर याविषयीचा अहवाल जिल्हाधिकाऱ्यांकडे पाठवण्यात येईल. एकदा पडताळणी पूर्ण झाल्यावर कुणबी जात प्रमाणपत्र देण्यात येईल. मंडळी, ही माहिती जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून गरजूंना याचा लाभ घेता येईल.